नमस्कार मित्र हो, जर तुम्ही तुमच्या जीवापाड प्रेम करणाऱ्या चिमुकलीसाठी अ किंवा आ वरून नाव शोधताय तर तुम्ही योग्य व्हिडिओ निवडलाय, कारण आज आम्ही आपणासाठी अ आणि आ वरून मुलींची 20 राजबिंडा नावे घेऊन आलो आहोत. मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अर्पणा, समर्पण करणारी. अद्विता, दुसऱ्यासारखी नसलेली. अनघा, निष्पाप, निर्मळ. अलिना, उजळ, सुंदर. आद्विता, अद्वितीय, विशेष. अमृता, अमृतासारखी पवित्र. अहाना, नवीन सुरुवात, पहाट. अक्षरा, अमर, अटळ. अभिलाषा, इच्छा, आकांक्षा. अर्पिता, समर्पण करणारी. अन्वी, प्रेमळ, कोमल. आशिता, धनवान, समृद्ध. अभिरा, मजबूत, निडर. अदिती, असीम, देवतांची माता. अन्विता, अर्थपूर्ण, यशस्वी. आशी, आशीर्वाद. आर्या, श्रेष्ठ, उदात्त. अवनी, पृथ्वी. अद्विका, अद्वितीय, अप्रतिम. अन्वी, लक्ष्मी देवीचे नाव. धन्यवाद.